काय म्हणा शेतकरी मंडळी, मजा आहे ना? अहो मजा असायलाच पाहिजे आणि शेतकरी मजेमध्ये असला की बाकी सगळ्याची मजाच मजा आहे. तर आत्ताच आपला विषय आहे की आपल्या तूर पिकाला फवारणी जी आहे आपण करून घेत आहे पहिली फवारणी आणि पहिला वार लाख मोलाचा. आणि याच फवारणीमध्ये समजेल की आपलं उत्पादन कशा पद्धतीने वाढणार आहे. तर हे फवारणी आपल्याला केव्हा घ्यायची आहे? ज्यावेळेस आपलं तूर पीक 100-110 दिवस होते त्यावेळेस आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे. किंवा आपल्या तूर पिकाला कळी अवस्था येण्याच्या अगोदर किंवा एकड दुकड 5% 10% कळी अवस्था असते त्यावेळेस आपल्याला हे पहिली फवारणी जी आहे ते करून घ्यायची आहे. या पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला भर द्यायचा आहे तो म्हणजे तूर पिकाला अशा पद्धतीने अळी आलेली आहे, म्हणजे पूर्णपणे जे आपले पानं आहे ते पूर्णपणे गुंडाळलेले आहेत, याचा प्रादुर्भाव अजिबात झालेला आहे. तर याच्या नेण्यासाठी आपण कमी खर्चामध्ये क्लोरोफायरिफॉस अधिक सायपरमेथ्रिन हा घटक घेतलेला आहे 30 ml. लहान आणि मोठी केवढी अळी असो याचा खात्मा जे आहे हे होणार आहे. दुसरं म्हणजे आपल्या तूर पिकामध्ये चांगल्या पद्धतीनं ब्रँचेस आले पाहिजे, चांगल्या पद्धतीनं वर जर फुटवे निघाले तर चांगलं उत्पादन त्या ठिकाणी आपलं वाढणार आहे. यासाठी 12-61-0 हे विद्राव्य खत त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. यामध्ये 61% स्फुरद असल्या कारणाने आपल्या तूर पिकाला अन्नद्रव्य कमतरता आहे भरून काढणार आहे आणि फुटवेची संख्या वाढण्यास मदत करणार आहे. तर हे आपण घेतलेलं आहे 80 ग्रॅमनं. तिसरं महत्त्वाचं म्हणजे आपण यामध्ये हे ॲम्बिशन टॉनिक घेतलेली आहे. यामध्ये अमिनो ॲसिड हा घटक आहे आणि तूर पिकामध्ये जेव्हा कळी अवस्था सुरू असते होते किंवा सुरू होणार आहे तर त्यावेळेस अमिनो ॲसिड घटकची गरज असते, म्हणून हे आपण घेतलेलं आहे 40 ml ambition. चौथा महत्त्वाचं म्हणजे बुरशीनाशक. सकाळी जर पाहिलं तर दव, धुके, धुवारी आपल्याला पाहायला मिळते आणि यामुळे कुठेतरी आपले तूर पिकाचे शेंडे म्हणा किंवा जे आपल्या कळी अवस्था असते हे मार खाऊ नये, हे जळू नये, यासाठी आपण प्रोपिकोनाझोल म्हणजे टिल्ट हे फंगिसाईड त्या ठिकाणी घेतलेलं आहे 15 ml. बस चारच घटक आपण घेतलेले आहे. जास्त खर्च आपल्याला करायचा नाही आहे, कमी खर्चामध्ये चांगला फायदा आपला झाला पाहिजे. आणि हेच कंटेंट घेऊन आपण आपली पहिली फवारणी जी आहे तुरीला करून घेत आहे, हमखास फायदा होणार आहे. कारण शेतकरी ज्यावेळेस दुकानात जातो पहिली फवारणी घेतो तर 5-6 आयटम शिल्लक दुकानदार कंपनीवाले त्या मस्तकी मारतात, परंतु याची काही आवश्यकता नाही आहे. योग्य प्रमाणात जर नियोजन केलं कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. धन्यवाद. या व्हिडिओ संदर्भात जर आपले काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहेतच, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. आणि तूर पिकाची पहिली फवारणी, दुसरी फवारणी, फुलवस्था फवारणी, शेंगा फवारणी हे सविस्तर माहिती आपल्याला नंतर येणार आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.